तर आपण ना 4 किलो 5 किलो असा चिकन व्हाळात बनवतो. आज जरा क्वांटिटी अशी मोठी असणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, शिमग्याची सिरीज बघितलाच असाल, 5-6 व्हिडिओ, 5-6 नव्हते, 4-5 व्हिडिओची. आणि आपलं ना पोस्त बाकी होत. तर शिमगा झाल्याच्या नंतर ना नैवेद्य किंवा गाव जेवणाची एक प्रथा असते, तर त्याला पोस्त बोलतात आपल्याकडे. तर पोस्त बाकी होतं, आज संडे आहे, तर आज संध्याकाळी पोस्त आहे आणि पोस्ताला चिकन वगैरे असतं. सो आम्ही देवळात चाललो आहे आता. इकडे भावेश आहे, रोशन पण आहे आपल्यासोबत आणि ऊन पण आहे, वाव नाही. तर देवळात जाऊया, देवळात बघूया काय तयारी चालली आहे पोस्ताची. सकाळी गेलो होतो तर जेवण वगैरे बनवायची कामं चालू होती, महिला मंडळ होतं. आई मगाशी चालली घरी. आई काय काय झालं साधारण?
चवळी शिजवला नी, भात ठेवला नी, मसाला वाटलेला.
तर चिकन आणायचं बाकी होतं, आपण चिकनची रेसिपी बनवूया चला. तर इकडे ना बसलोय आम्ही चिकनवाल्याची वाट बघत.
वाट
बाबू आणि आपला रामदास चिकन आणायला गेलेत, तर चिकन आणू देत, मग चिकन घेऊनच खाली जाऊया देवळात. खै चाललात?
हो, थंड आणून देता
हा थंड आणू.
हा जा थंड आणा जावा काय तर, माका पण आणा मग
तुकाच. रोशन जरा अजून जरा, रोशन जरा, रोशन जरा, हा जरा
जरा डोकल जावचा. मित्रांनो खै माहिती आहे काय, इथं हे आहे ते, आणि थंड आणू की गाडी घेऊन जातो.
जरा रोशन, हा गपकन जरा, हा
पण लवकर आणा काय तर, हा काय चांगला वाला आणा काहीतरी.
हा जिरा सोडा की ऑरेंज?
हा जिरा सोडा चालेल, ऑरेंज नको, जिरा सोडा चालत.
जिरा सोडा सांगतो. 40 रुपये आहेत ना, खर्च खर्च जाऊन दे.
हा कर आता आमच्यासाठी खर्च कर थोडंफार. काय भावेश, लवकर येऊ आपण, लगेचच येवा.
चला.
गाडी चालवत येतात.
तर आमच्याकडे ना गावात असं दुकान वगैरे नाही. काही सामान जास्त पाहिजे असेल ना, म्हणजे असं मोठं सामान पाहिजे असेल तर एकतर हातिवले किंवा डोंगर राजापूर इकडे जावं लागतं. आपल्या गावात असं मोठं शॉप नाही आहे. इथे छोटंसं किराणा मालाचं दुकान आहे, तिथेच गेलेत थंड आणायला. ते पण कधी कधी मुंबईला असतात आणि कधी कधी असतात इथे. तर आता असं चालू असतं. काय भेटला की रिकामे आलात? आणला ना, आणला ना, आणला ना. आत्ता घसो जरा गार होईत. जिरा सोडा आणला ना. गरमी पण जाम आहे ना, जरा असला पिल्यावर बरा वाटतं. पण सरबताची टेस्ट नाही येणार आहे का? कोल्ड्रिंक्स फेल आहे. सरबत, उसाचा रस. <laughs> होय ना.
मशीन नाही रे, नाही ऊस होतो आपल्याकडं मशीन.
<laughs> ऊस आहे रोशनकडं, वाव नाही लावलेलो, पण मशीन नाही, आणि रस काढलेलो असतो. लय भारी वाटलं आपण.
चिकनवाली मंडळी आली आहे आमची, सकाळी गेलेली आत्ता आली आहे.
आता आलेलो आहे.
हा सगळा चिकनच आहे.
सर्व चिकन आहे.
किती किलो आहे?
हे 20 किलो नेट चिकन
20 किलो नेट.
20 किलो चिकन आहे.
आहे.
हा इकडे प्रथमेश आहे, मला वाटलं रामदास आहे.
चल रामदास पाठवून येतोय.
तो हा येता पाटणा
होय काय?
चला आपण
रोशन घे
तर रोशन इकडे घेतलंय चिकन हातामध्ये, तर जाऊया आता. आणि बारीक बिरीक करायचं आहे की बाबू?
बारीक मग
बारीक करायचं आहे, कापायचा बिपायचा आहे, तर बघूया जाऊन चला. तर हे इकडे 20 किलो चिकन आहे, बिग क्वांटिटी.
टाकी दाबा दिले तू.
बारीक करूचं काम चालू आहे. हो इकडं रोशन आहे. काय
कोयती आमच्या इले नाही तुका.
भावी चाय घे.
एक कप थोडे ठेव. मग कप ठेव इथं पटापट.
रोशन चहा पाहिजे?
हा ठेव.
ही चहा ठेवूया रोशनला इथे.
हा ही एक ठेवली. आणखीन कोणाका हा हा हा
रोशन पाजू की? तर मित्रांनो ना बराच वेळ लागेल बारीक करायला, म्हणजे सुट्टं सुट्टं करायला. आणि बिग क्वांटिटीमध्ये असलं ना मग चिकनवाला पण एकदम असं बारीक सुट्टं करून देत नाही, त्याच्यामुळे रोशनाक आणि बाबूकच मेहनत घेऊ लागता. नाना दोन ह्यो इकडे शेफ बसलो आमचो, तो फक्त बघता चिकन कधी बारीक करून देतात मग टाकताय फोडणे. कोय ना तूच ना शेफ?
नाही तर नंतर बदलतील मी नाही
नाही.
ये थोरल्या थोरल्या ये थोरल्या होते
म्हणून.
तर शेफ आपलं हो बघा गोटू दादा आहेच, हो पण आहे. तर इकडे ना आलं लसूण पेस्ट आहे याच्यामध्ये, आणि हे वरून 2 पॅकेट चिकन मसाला आहे.
चिकन मसाला
आणि क्वांटिटी तुम्हाला सांगतो, पाव किलोचा आहे की 200 ग्रॅम आहे? 200 ग्रॅम म्हणजे 400 ग्रॅम मसाला टाकला आहे आपण चिकन त्याच्यामध्ये.
बारीक कर हे.
तर आपण ना 4 किलो 5 किलो असा चिकन व्हाळात बनवतो. आज जरा क्वांटिटी अशी मोठी असणार आहे.
म्हणून जरा खूप बदललेला आहे.
होय, शेप पण आमचं नवीनच, सो वेगळी पद्धत बघायला मिळेल आज. तर इकडे गोटूदाने टाकलं आहे तेल एक पिशवी, ही अजून एक तेल पिशवी म्हणजे 2 लिटर तेल टाकलं आहे टोपामध्ये.
वत वत
सगळे नको.
हा इकडे टाकलाय चिरलेला कांदा,
कांदा सावकाश टाक.
हळू टाक, भाजून टाकशील इकडं.
हा माझे टाकी चांगलं
अजून दे हे होय तिथं.
टाक मग.
हा इकडे टाकलाय टोमॅटो, आणि त्याच्यामध्ये ग्रीन ग्रीन दिसतंय ना ती पुलाव पत्ती आहे. इकडे टाकली आलं लसूण पेस्ट, ज्याच्यामध्ये आपण चिकन मसाला वगैरे मिक्स केला होता. एक नंबर असा वास आला आता खतरनाक. ही मिरची पावडर आहे, सगळी टाकायची की?
नाही.
मिरची पावडर. गॅस पण कमीच आहे.
कलर बघूया.
भावेश इलो हा, कलर बघू किलो खरवा इथंच मारता. यांची रेसिपी मी बघून ठेवतोय रे, वाळत टाकते बनवून. काय हे इकडे दही आहे, 2 पॅकेट दही टाकलंय, म्हणजे 1 किलो दही टाकलंय. ही आहे हळद
पाणी काय
आणि हा आहे गरम मसाला, लक्ष्मी संडे गरम मसाला.
बस बस मसाला बस ना, बस बस.
दोघं दोघं शेपट नाद नाही चिकन बनवतील.
टाकू काय, आणू काय
काहीतरी आणला ना.
मसाला?
तर इकडे ना हे वाटप वगैरे वाटूनच ठेवलंय, हे बघा. तर हे आलंय वाटप, त्याच्यामध्ये
वास जमीत होता
झमझमीत येतं ना भावेश वास.
झाला ना.
हे पण वाटपच आहे. तर ग्रेव्हीवालं चिकन बनणार, ग्रेव्हीवालं चिकन रस्सा.
बस आधी बस.
इकडे बनली मसाला एकदम ग्रेव्ही. इकडे पाणी टाकलंय थोडंसं.
करा बरोबर.
हे इकडे मेन वस्तू आणली आहे, हे आहे चिकन.
रोशन टाक.
तर चिकन धुवून वगैरे आणलंय तिकडून.
हे धन्य लावला.
नाही तेच वेगळं, तुका नाही माहिती. आता रात्री काशी तेव्हा म्हणशी.
माणसे. हे काय?
तिकडे जाऊ, तिकडे जाऊ, झालं तिकडे.
अरे हेका मसाला लावतो होतो.
आता बघ थोड्या वेळ बघ, वास बघ फक्त.
हा.
तर हे दोघं शेफ आहेत आणि ही मंडळी पण आहे बघू बरीचशी. डिगू पण आलोय आता.
बघू लागता रे.
आणि
काय चुकला बिकला तर सांगू लाग.
भावेश लय लक्ष देऊन बघता. भावेश रेसिपी बनवीत वाटतं व्हाळात.
नवीन शेतात ना.
होय ना भावेश, बनवशी ना?
आपल्याकडे एवढी पब्लिक काय, आपल्याकडे चार आहे, ह्यांनी बनला जास्त पब्लिक असत.
आपली 4 किलो नाही तर 5 किलो चिकनची रेसिपी असता वाळात.
हा चार ह्याच्यात टाकलं एक पिशवी तर कशा कमी किलोची.
तर इकडे सर्व चिकन टाकलंय बघा, 20 किलो चिकन टाकलंय टोपामध्ये.
बाबू
पुढची रेसिपी सांग, पुढं काय करायचं याच्या?
थोडा अजून हा.
होय
जसा टाकतील तसा मी सांगणार,
हा
संपली नाही अजून.
माका माहित नाही आहे. मी असिस्टंट आहे.
मी फक्त फिरवूचा.
होय, मी ढवळून देणार फक्त म्हणायचा.
हा.
<laughs> काय तर मग ती नंतर.
बस पाणी लाईन कर.
बस
बस झालंय, सुटल का पाणी?
सुटणार.
होय पाणी सुटल.
तर पाणी टाकलंय अजून थोडंसं चिकनमध्ये. तर आता ना पाणी सुटेल चिकनला.
पण मसाला काय कर.
इकडे कोथिंबीर आहे.
टमाटर पण टाक.
हे ठेवलंय झाकण, आता थोड्याच वेळात ना कड येईल त्याला, बघूया आता नंतर. शेप किती वेळ लागत?
अर्धा तास, अर्धा तास.
अर्ध्या तासात चिकन रेडी होईल. तर कड आलाय थोडा थोडासा. तर हे इकडे मीठ आहे, मीठ टाकायचं राहिलेलं. बाकीचं जेवण सगळं झालंय. ह्याच्यामध्ये आहे भाजी आणि ह्याच्यामध्ये आहे डाळ. चिकन शिजतंय आपलं. तर हा बघा इकडे चिकनला एक नंबर असा कड आलाय,
ह्या बघ कलर देख.
चालू आहे, ठेव. तर इकडे बघताय चिकन झालंय रेडी. दाखव जरा ग्रेव्ही किती आहे साधारण. तर हे बघा पातळ रशावालं चिकन आहे, एक नंबर असं. तर चिकन झालंय म्हणजे जेवण सगळं झालंय, चिकन झालंय, भाजी आहे, डाळ आहे तिकडे. तर मित्रांनो ना जेवण वगैरे सगळं झालंय आणि एक नंबर अशी चिकनची रेसिपी बघितलात तुम्ही. तर आता ना घरी जाऊया जरा आणि थोड्या वेळानंतर जेवायला येऊया. तर सगळी मंडळी येते जेवायला, महिला मंडळ असतं, मुलं असतात गावातली सगळीच. म्हणजे काय भाविशाक पत्रावळीचं टेन्शन आलं आहे, प्लेट असतील घरी.
पत्रावलीला आहे काय?
तर मित्रांनो वाजले 7:30 आणि आपण चाललोय आता जेवायला. हो बाबू आहे, बाबू काय आणलं काय या?
टोप
तर भात वाढायला भांडी घेऊन आलाय बाबू वरून. तर गंपे येतोय मागून.
खूप गेलो का रे?
टी शर्ट परत तुम्ही घातला, मी दिवसात घातला, तुम्ही रात्रीच घाला.
हो भावेश आहे, भावेश हातात दाखव काय. आम्ही रात्रीची घालतो रे. <laughs>
सकाळी घेऊन टाकलेली
मगाशी भावेशची वेगळी होती टी शर्ट सेम ही, आणि ही आता आमची सेम झाली तिघांची.
आम्ही आता शर्ट घालून आम्ही तिघांनी तीच घेतलेली.
तो ये हमारा गंप्या आहे, भात वाढ रहा आहे. तर इकडे बघा मळीमध्ये जेवायला बसले सगळे, म्हणजे आताशीच मंडळी बसली आहे, जेवायला वाढायचं काम चालू आहे. ह्या माणसाक मागासून सांगतो मी भात घेऊन जा, भात घेऊन जा, पण काही जात नाही आहे. भावेश मग भाजी तरी ने जा, चिकन म्हणून डाळ वाढून आण.
नाही बार डाळ हलवून आणा आणि हलवून वाडा.
आमचं शेप हा बघतोस ना, बरोबर आहे ना सगळा?
सर्व बरोबर आहे. बार घालू भाऊ आता.
अरे काढतोस ना आपला.
बार
आमची वाढपी मंडळी आहे. हो बघा रोशन, रोशन काय घेऊन गेलेलो?
भाजी
भाजी घेऊन गेलेलो रोशन. काय
बघत का परत भात आणलं एकदाच.
गंप्या तू वाढतस की भात परत फिरवून परत परत घेऊन येतस?
तोपर्यंत तुमका जुगाड दाखवता ह्या सीझनला चालणारो.
अरे पण खया
ही बंदूक आहे, ही सामान्य बंदूक नाही, हा मिसाईल आहे.
खाली निळा निला नाही ना
इथंच पानावर ठेवला होता डिगून काहीतरी आणि गोळी हरवली याक तरी आहे.
कार्पेट निलान वाटतं नाही हं?
आतमध्ये हा काय बघा तिच्या.
नाही, डिगून इथं पानावर आणला होता.
हाय बघ, हाय बघ, आवाज
दाखव मग.
हा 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 हाय,
येलो बघ खाली. ह्या कर वाकव.
हे काहीतरी आहे मित्रांनो, आता मला पण नाही माहिती, कार्पेट काहीतरी बोलतात त्याला.
कार्पेट काहीतरी.
तर हे ना याच्यामध्ये टाकायचं आणि थोडंसं वरून पाणी स्प्रे करायचं आणि हलवायचं, हे लॉक करायचं फक्त. हे बघा इकडे येतं, हे बघ, आणि लायटर आहे मागून, तर पेटवायचा, मग कसा धाम होता.
गॅस निर्माण होतो.
तर आता नंतर दाखवतो तुमका ट्रेलर.
वांदर पिटाळूचे.
वांदर पिटाळूची आयडिया आहे ही, गेल्या वर्षीपासून चालताय.
काही गेलं. पाणी टाक, पाणी टाक.
पुढं लायटर दाब. आईच्या गावात खतरनाक रे. परत रोशन आहे, रोशन केव्हा बसशील जेवूक?
हा तिसरा पंक्तीत.
तर दुसऱ्या पंक्तीला तर बसलोय आम्ही, भावेशान सुरुवात पण केला.
माझी मटण हिला बघ.
चिकन नाही आलाय, त्याच्यामुळे आपण थांबूया थोडा वेळ, कळला? आल्याच्या नंतरच सुरुवात करूया. परे आपण रेसिपी बघितली ते चिकन.
हा लाव पाचवळी एक माझी.
तर मित्रांनो ना, आपलं मंदिर राहिलं खूप खाली आणि घाटी चढून असं वरती यायला लागतं. तर जेवण वगैरे वरती आलो, त्याच्यात जेवून आलो एकदम सुसाटमध्ये. तर पोस्त आटपलं, म्हणजे आता शिमग्याची सगळी सिरीजच संपली. पोस्त लास्टला होतं ते पण संपलं. तर आता फिशिंगचे वगैरे व्हिडिओ येत राहतील, बघू. तरी पाणी कसा व्हाळात आटला ना, त्याच्यामुळे जास्त फिशिंगचे व्हिडिओ नाही येणार कदाचित, व्हाळातले तरी समुद्रावर जावं लागत. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.